माझं नाव Bharat Ghatage. मी घुमटीहून आलो आहे. मला उजव्या डोळ्याचं दिसायचा प्रॉब्लेम होता, म्हणून मी अनुराधा हॉस्पिटलमध्ये आलो. आपळे सरांच्याकडून माझं ऑपरेशन झालं आणि इथं आपल्या अनुराधा हॉस्पिटलमध्ये सर्व सोयी एकदम आहेत आणि स्वच्छता टापटीप, क्लीन वगैरे एक नंबरमध्ये आहे. सरांनी माझं ऑपरेशन एक नंबरमध्ये केलं. ऑपरेशनच्या वेळेला आम्हाला जेवण, चांगलं जेवण भेटलं आणि ऑपरेशननंतर माझी दृष्टीसुद्धा चांगली आली. माझं ऑपरेशन आपळे सरांनी केलं, त्यामुळं आपळे सरांना पण मी धन्यवाद देतो आणि आपल्या अनुराधा हॉस्पिटल आणि हॉस्पिटलमधील सर्व स्टॉफ, कर्मचारी सर्वांना मी धन्यवाद देतो. मला एक नंबरमध्ये सोयी मिळाल्या आणि मला दृष्टी चांगली आली, त्यामुळे मी अनुराधा हॉस्पिटलचं धन्यवाद देतो.